तर भावांनो, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल तर आपला सगळा मंडप झालेला गणपतीचा बांधून, आता फक्त ganpati आणायचा बाकी होता. डायरेक्ट आलो आम्ही ganpati जिथे बुक केलता तिथे, म्हणजे कुपवाडमध्ये. आमचा छोटा सैनिक पण आमच्यासोबत होता आणि माझा छोटा भाऊ पण आलता. मग आमच्या छोट्या सैनिकाला आमचा ganpati बघायची लई इच्छा होती, पण काय करायचं, ganpati आजचं दाखवून चालत नाही, डायरेक्ट बसवल्यावरच. मग गणपतीला जे साहित्य लागणार होतं ते न्यायला आलो होतो. त्याला झाकण्यासाठी चुंदरी घेतली आणि 5 फळे घेऊन आम्ही आलो. डायरेक्ट आता ganpati बाहेर काढला आणि आपल्या घराच्या दिशेने चाललो. आणि सचिन भाऊ पण आले होते. मग सचिन भाऊच्या गाडीवरून असा ganpati घरी न्यायला निघालो. मागल्या वेळी शूट करण्यासाठी कॅमेरामॅन नव्हता, पण ह्या वेळेस आपणच कॅमेरामॅन आहे, आपणच सगळं शूट करणार आहे. आता मग कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनल आणि इंस्टाग्राम आयडीवर फॉलो करून घ्या. आता ganpati घेऊन डायरेक्ट घरी आलो. छोट्या सैनिकाची गडबड तर लई चाललेली, कारण की त्याला ganpati बघायचा होता. त्याचा आवाज ऐका आता फक्त.
मोरया
मोरया
मंगलमूर्ती
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
गणपतीच्या आगमनावेळेस जेवढी तयारी करेल तेवढी कमीच असते भावांनो. ganpati घरात आणलं, पहिला पूजन करून घेतलं आणि मग माझा शूट पण चालू झाला दुसऱ्या फोनमध्ये, कारण की आपल्याला सिनेमॅटिक व्ह्यू पण बनवायचा होता. मग तो सिनेमॅटिक व्ह्यू तुम्ही बघितला नसाल तर आपल्या इंस्टाग्राम आयडीवर किंवा यूट्यूबच्या आयडीवर आहे. जोपर्यंत ganpati घरात असते तोपर्यंत घराचे वातावरण कायम आनंदी असते. आता गणपतीचे सगळे पूजन करून झाले, आता गणपतीला आणायचा बाकी होता आणि माझा शूट दुसऱ्या फोनमध्ये चालूच होता. आता बाप्पांचे आगमन घरामध्ये झालेलेच होते. आता बाप्पांना आपल्या जे आगमन स्थान आहे त्याच्यावर बसवले आणि ganpati कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम आयडीला आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करून सबस्क्राईब करून घ्या.